मंडळी, राजकारणात नेहमी पक्ष बदलणं ही आता काही नवीन गोष्ट राहिली नाही. पण महाराष्ट्रात काही असे नेते आहेत ज्यांनी एकदा नाही, दोनदा नाही, तर 3 ते 4 वेळा पक्ष बदललेत. त्यामध्ये आहेत narayan rane. Narayan राणेंनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेना या राजकीय पक्षातून केली. शिवसेनेमध्ये असताना नारायण राणेंनी शाखा प्रमुख पदापासून ते मुख्यमंत्री पदापर्यंत असा प्रवासही केला. पण बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना पक्ष प्रमुखाची जबाबदारी उद्धव ठाकरेंना दिल्यानंतर narayan rane नाराज झाल्याचं बोललं गेलं. त्यानंतर शिवसेनेत तिकीट आणि पद विक्रीसाठी आहेत असा आरोप राणेंनी केला. त्यानंतर पक्षविरोधी काम केल्यामुळं जुलै 2005 मध्ये नारायण राणेंना सेनेतून काढून टाकलं गेलं. त्यानंतर नारायण राणेंनी ऑगस्ट 2005 मध्ये काँग्रेस पक्षांतर केलं. पक्षप्रवेशाच्या 6 महिन्यातच आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल असं त्यांना वाटत होतं, पण त्यांच्या वाट्याला फक्त मंत्रिपद मिळालं. काही काळानंतर राणेंना काँग्रेसमध्ये अस्वस्थ होऊ लागले. फार काळ काँग्रेसमध्ये टिकणार नाहीत अशी शक्यता निर्माण झाली. 2014च्या दरम्यान देवेंद्र फडणवीस आणि राणेंच्या भेटीगाठी सुद्धा सुरू झाल्या. त्यानंतर सप्टेंबर 2017 मध्ये राणेंनी काँग्रेसला रामराम ठोकला आणि स्वतःचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष सुरू केला. 2018 मध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा जाहीर करत भाजपाच्या उमेदवारीवर राज्यसभेवर निवडून आले. त्यानंतर 15 ऑक्टोबर 2019 रोजी त्यांनी त्यांचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष भाजपामध्ये विलीन केला. मुख्यमंत्री पद भूषवलेल्या व्यक्तीनं सहसा एवढे पक्ष बदलल्याचं दिसत नाही, पण narayan rane त्याला अपवाद ठरतात. मंडळी, महाराष्ट्रात काही असे नेते आहेत ज्यांनी एकदा नाही, दोनदा नाही, तर 3 ते 4 वेळा पक्ष बदललेत. त्यामध्ये आहेत chaggan bhujbal. भुजबळांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेना या राजकीय पक्षातून केली. शिवसेनेमध्ये असताना भुजबळ 1973 मध्ये मुंबई महापालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर 1973 ते 1984 या काळात महापालिकेत विरोधी पक्षनेते बनले. त्यानंतर 1985 ते 1991 मध्ये दोनदा मुंबईचे महापौर झाले. दरम्यान 1991 मध्ये त्यांचे आणि शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्याशी टोकाचे मतभेद झाल्याचं सांगण्यात येतं आणि त्याच वर्षी त्यांनी सेनेला जय महाराष्ट्र करत भुजबळांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पण नंतर 1999 मध्ये शरद पवार काँग्रेसचे लोकसभेतले विरोधी पक्षनेते असताना पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासोबत भुजबळांनी सुद्धा काँग्रेसला रामराम ठोकत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल झाले. दरम्यान नव्याने स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये सुरुवातीला भुजबळांना मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं. तेव्हा भुजबळ आता राष्ट्रवादी सोडून भाजपामध्ये प्रवेश करत चौथ्या पक्षात सहभागी होणार असल्याच्याही चर्चा रंगल्या होत्या. म्हणून chaggan bhujbal हे पक्षाशी एकनिष्ठ नसलेल्या नेत्यांमध्ये येतात.